ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महादेवी हत्तीण परत आणण्यासाठी मिरजेत स्वाक्षरी मोहीम, अंबानी विरोधात घोषणाबाजी, आमरण उपोषणाची तयारी. नांदणी मठामध्ये तब्बल पस्तीस वर्ष राहिलेले महादेवी हत्तीण नांदणीकरांची शान मानली जात होती. गावकरी तिच्यावर विशेष प्रेम करत असत. मात्र प्राणी हक्कासाठी कार्य करणाऱ्या पेटा या संस्थेच्या अहवालानंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महादेवी हत्तीणीला अनंत अंबानी यांच्या जामनगर गुजरात येथील खाजगी वनतारा प्रकल्पात हलवण्यात आलं.
महादेवीला वनतारा केंद्रात हलवल्याने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत असून नांदणी गावातही नाराजीचा सूर आहे. महादेवी हत्तीणीचा निरोप घेताना गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले, तर महादेवी हत्तीण गाव सोडताना भावनिक झाल्याचे अनेकांनी सांगितलं. या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील महाराणा प्रताप चौकात महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला महिलांपासून ते शाळकरी विद्यार्थ्यांपर्यंत, लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत तसेच विविध जाती धर्मातील लोकांनी मोठा पाठिंबा दिला. पत्रकारांनीही या मोहिमेला समर्थन दिलं. स्वाक्षरी मोहिमेद्वारे महादेवी हत्तीणीला पुन्हा नांदणीत परत आणण्याची मागणी करण्यात आली असून हा लढा तीव्र करण्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला आहे. वेळेप्रसंगी आमरण उपोषणाचे शस्त्र वापरण्यात येईल असा इशाराही मिरजकरांनी दिला. यावेळी अंबानी विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महादेवीला न्याय मिळालाच पाहिजे, वनताराची हुकुमशाही आम्हाला मान्य नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. स्वाक्षरी मोहीम ही केवळ सुरुवात असून हत्ती परत येईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्यात येईल असा ठाम निर्धार यावेळी करण्यात आला आहे. महादेवी हत्तीणीप्रती असलेल्या जनतेच्या प्रेमाचा आणि संवेदनशीलतेचा हा लढा आता अधिक व्यापक होत चालला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नांदणी येथील जैन बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या तेथील माधुरी हत्ती अनिल अंबानीच्या वनतारा विभागानं अतिशय चुकीच्या पद्धतीनं उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये या हत्ती संदर्भात चुकीची माहिती देऊन ज्या पद्धतीने ते हत्ती तिथून नेलेला आहे, पळून नेलेला आहे, हे अतिशय निषेधार्ह आहे. याचा अगोदर सर्वप्रथम मी मिरज नागरिकांच्या वतीनं आणि मिरज सुधार समितीच्या वतीने निषेध करतो. ज्या पद्धतीने जर हत्ती इथून नेलेला आहे, हा स-, नुसता जैन समाजाचा हा विषय नाही आहे, हा सर्व धर्मियांचा विषय आहे. अशा पद्धतीने जर ते अंबानी असेल किंवा अदानी असेल, ज्या पद्धतीने त्याने कायद्याचा चुकीच्या पद्धतीने वापर करून चुकीची माहिती कोर्टाला सादर करून त्याने ज्या पद्धतीने हत्ती नेले, यानंतर सुद्धा आणि काय आता माणसं पण येणार असतं ते मागं पुढे करणार नाही आहेत. तर याचा आपण सर्वप्रथम निषेध करायलाच हवा. आणि आमची मागणी आहे की हा हत्ती अंबानीनं परत त्या नांदणीमध्ये आणून सोडू सोडूपर्यंत हा सुधार समितीच्या वतीनं असू दे किंवा जैन समाजाने जो आंदोलन सुरू केलेलं आहे, या आंदोलनामध्ये आम्ही मिरजकर नागरिक मोठ्या प्रमाणात, सर्व धर्मीय नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहे. आणि हा हत्ती नांदणीमध्ये हत्ती मा-, माधुरी हत्ती परत येऊपर्यंत हा आंदोलन सुरूच राहणार आहे. आज प्रा प्राथमिक तत्वावर आज स्वाक्षरीची मोहीम सुरू केलेली आहे. यानंतर गरज पडली तर आम्ही या ठिकाणी बेमुदत आंदोलनाचा इशारा या.